नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे आप्पाकडे आलो की आप्पाचा वाणावडा काय असतो ते माणसाला अरे बास्कर बास्कर आंब खा संपलं तरी खाऊन खाऊन मरतील. मित्रांनो, आंब खाली पडून नाश होत आता. आप्पा आंब्याकडे लक्ष देत नाही म्हणून मी त्याला उलट पुण्याचं काम करतोय. आंब घेऊन जाणं म्हणजे एक पुण्याचं काम आहे, त्याकडे नासधूस होती, ती नासधूस नासधूस होऊ नये म्हणून मी घेऊन जात असतो.
वर
तुम्हाला जरी पाहिजे असेल तर मला फोन करा, मी तुम्हाला आंबा.
दरवेळेस मी काढून देतो ह्याला, आज ह्याच्या ह्याने काढायचं न्यायचं.
आज ह्याने ह्याने हा आज ह्याने मला हे मुंगळं बिंगळं नाहीत ना रे वर?
तर त्यांनी आता- नाही नाही, लाल मुगे आहेत थोडं थोडं, पण नाही काय करत.
आईच्या गाव ओळखीचे आहेत का?
हा ठीक आहे, काय नाही.
हा, ढकल.
हा हा बघ, आणि घे की ताण बिन वर.
हा ढकल,
हा हा.
उचल की खाली वाक्य जरा. हा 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 उचल. हा काय काय करतोय काय?
तो हे तर पाहिजे
हा, हा. उचल.
जा बरं का, तो नाही तर आता नाही उचल.
थांब एक मिनिट, लगेच लगेच. हा चल घे.
तू जिम करतो एकटाच जा.
हम्म, एकटा जाऊ का?
हा, जा हा जा.
मला असं पळत यावं लागतं, पळत यावं लागतं, या यावं लागतं.
नाही पळत यावं लागत, नाही लागत जा, नाही लागत जा. हा
जाऊ तशी पण केळीमध्ये.
हा.
हा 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 अरे तू एवढ्या लांब का शूटिंग घेतो का किसना? हा काय बबना, काय नाव ह्याचं? बबन.
बाबा
बबन जरा जवळ ये की. आ, आ, सोडू नको बर का. हो पुढं काय आपा एकतर पया मोल आहे, दोन आंब्याच्या राड्या झाल्या. हा बाराचा पंधरा व्हायचं.
कुठल्या साईडला जातो बघ, जास्त आंब कुठे.
हाय की. हा माझा आंब्याला हातच पोचा नाही तर. कुठं हिथं हिथं कुठल्या साईडला?
हा जा असं ह्या साईडला जा, ह्या साईडला हाय तर कुठे बी जातो ना, जिकडे जाता येईल तिकडे.
त्या साईडला काय का? <laughs> आंब्याचा आंबे बघा. आ.
जमतंय जमतंय.
लाल मुंग्या.
तू कॅच टाक.
अयो अयो आईच्या गावात लाल मुंग्या. आप्पा थांब, पहिले गढ्या काढू दे. सुद्धा मला चक्कर आल्यासारखं झालं आता, असं फिरल्यासारखं झालं.
काय नाही होत ग, बस उभी शांतपणा करू नका.
हम्म शहाणपणा नाही खरंच. दरे गाड्या
खाली पडायला लागला तर मुंडकं खाली करायचं.
आईच्या गाव म्हणजे यारवाळी आहे माझ्या मड्यावर आंबच टाक. माझ्या वजनाने ऐक की, माझ्या वजनाने खाली बिली नाही जाणार, जाणार.
पोरं हे जाणार की. हा
आ आ आ ओके का?
ओके. हा
<laughs>
तोंडावर टाक नको, हातात टाक फक्त कॅच.
आला भारी वाटतंय का? आपण आंब पिकत नाहीत करा कशामुळं?
नाही, ते कैरी आंबा आहे नुसतं, क कैऱ्या खायचा आंबा आहे.
नुसतं काय खायचं का?
हा.
या बघ किती झालं.
सात.
डायरेक्ट बादलीत टाकतो.
हा.
एका जागेवर एवढा आंबा गवल्यात ना, आप्पा डोळ्यात पडेल बर का.
नाही पडत, टाक.
अयो हा, अरे लय आंबा येतला का?
हा, काय तू क- चार महिने खाते ना.
चार महिना
मग किती आंबा आहे? तू एक बसलेल्या जागेवर भरशील दोन बादल्या, नुसतं हात इकडे इकडे लांब गेल्या तर.
नाही, खरंच लय आंबा येत. ठीक आहे. इतनी मोह आयो केवढा आहे रे, लय मोठा आंबा आहे. या बाग आपण फिरायला जायचे काय ते पावसाचा आनंद बिनंद कधी घ्यायचा?
तवा तू नेशील तवा आहे का नाही?
का घेऊन आला तो आनंद?
नाही बाबा, गेलोच नाही मी फिरायला.
आनंदाला घेतला का नाही?
नाही नाही.
कधी घ्यायचंय?
तू कवा नेतो फिराय काय माहिती.
हा आता उभा राहू का?
कसं बी टाक.
लय आंबा किती पण काय राखा, त्याचं लोणचं नाही ना रवत.
नाही.
कस काय बरं?
कैरी ही.
कैरी म्हणजे वाळकच. हा या बघ आता उभा राहतो.
हा, वाळक
आता किती पण आंबा येत
वाळक वाळक
वाळक. अरे बबन्या नीट घे की.
टाक तू. एक कॅच सुटत असतो, I P L मध्ये सुटत्यात. हे तर आंबा इतकं बॉलचं वजन नसतं अर्धा किलो.
आबा बॉलचं किती वजन असतं आपण?
काय माहिती कोणी बघितलंय.
हा
लाकडाचं.
तो माहिती एवढा आंब,
दोन अडीचशे ग्रॅम तरी असेल.
हे एवढा आंब माहिती आहे जवळजवळ ह्याच मुंबई पुण्यात किंवा ह्याच्यात तीन हजार रुपये तर करतात एवढ्या आंब्याचा.
तुला मा तुला माहित नाही का माथेरानला गेल्या दीडशेला आंबा?
दीडशेला एक आंबा आहे.
हा, एवढाच होता.
हो एवढाच आंबा कापून
आपण म्हणलं नव्हतो ह्या आंब्याचं आपण ठीकच नाही.
होयला का? मागच्या वर्षीच म्हणलं होता. <laughs> खरंच न्यायचं ठीक आणि नुसतं इकाय इकायला बसायचं. अख्खा ट्रिपचा खर्च निघ ना.
म्हणायचं आंबा हे काय माथेरानला आलोय
हा आंबा इकायला माथेरानला लोक शॉक. हा
फिरायचं
पण तिथं आपल्याला नाही की इकून देणार.
का?
मग काय तिथले हे असत ना.
त्यांना म्हणायचं आम्ही युट्यूबवर आमचा पिक्चर चालू आहे.
हा ना
त्या तडाख्यात विकून टाकायचं.
त्या तडाख्यात इकून टाकायचा आंबा. हे मोठं नाहीत ना होणार, बारक बारक पण तोडतोय मी.
नाही, एवढंच.
आईच्या गावात पुढं हाय बरं का चांगलं. तो तोल बिल जर गेला ना तर माझं काय खरं नाही बघ.
मुंडक्या तुला म्हणलं ना, मुंडक्या यायचं खाली.
आईला मुंडक्या मला हिथंच हिथंच माझा दावा घालावा लागेल.
म्हणजे तसं नाही रे, मातीत मुंडका जात खाली.
हा का? अय्यो अरे लय मोठा आंबा आहेत गाड्या आपा इथं.
काढ तेवढं बी.
हे बघ केवढसा कॅमेरा दाखव की आंबा.
ते पिऊच आहे.
पिऊसाठी आंबा काढू का अजून एक आहे?
पिऊसाठी.
तो काय अजून एक गावला हे पिऊसाठी आंबा.
शेप काय आहे पण त्याला?
केप कलगी. अरे आता हाताला ते आहे ना दिसते.
हो हो, इकडे इकडे इकडे. त्या फांदीत
हा आता कसं बघ, एक नंबर. हा घे. कुठे तू? आम्हाला मोठ्या फांदीला धरू दे जरा त्या नाहीतर असाच खाली येईल मग.
मला काय अकलूज गटाची बारी का काय म्हणा.
अरे
आवाज येतोय आल्यापासून ओरडलेला,
आल्यापासून
रडलेला आवाज येतोय.
हा जावं लागतंय काय? भरल्या का नाही रे बादल्या?
आले बरं चार पाच टाका
ओके. अरे अजून लय तर ह्याच्या ह्याच फाट्यावर.
तिकडं तर बघ की मागच्या फांदीला बघ काय
अरे लय आंबा, हजार एक आंबा निघल, हजार आंबा निघल.
आरामात.
दोन बादल्या भरल्या का? हा
होय मी बघतोय का बघ. आपल्याला वर न्यायच्या कशा थांब भरल्यात बादल्या.
भरल्या का?
असंच झालं काल बादली भरली आणि खाली राहिलं. मग आमच्या किश किशाने टाकलं होतं.
हा जाऊ दे जाऊ दे. शेवटचा दर तो हे असा पिकल्यासारखा वाटतोय, पण मी खाणार आहे, मी खाणार आहे.
हॅलो
मी नसतो.
हॅलो,
झालं का? बस का? बस
इथं ह्या रस्त्याने खाली घे आपण लावलेल्या केळीकडं.
बस.
हा
हम्म. वा वा, मला उतरू द्या. उतरू का?
भरल्यात दोन बादल्या मस्त. उतर
मला पण किती
काय
इथनं उतरू का आपण?
नग नग तिथनं ये नीट तू.
कसं उतरू ना?
ए उतर का ना का ना तसंच जस चढला होतस.
अरे कसं उतरू?
अडकले बरं का त्याला उतरा येईना. उलटा उलटा फिर.
जंगलात ते टार्झन बिर्झन कशी जातात रे?
त्यांच्या संग राखी महिनाच.
ती वाघन बिगन ती बिबट्यात राहायला गप्पा गप्पा चढतो. माझा पाय मोडलाय रे, नाही तर मी लय म्हणजे रिस्क घ्याय नाही, नाही तर सपा सपा चढलो असतो आणि उतरलो असतो. थांब एक मिनिट. हा
इथनं अवघड आहे जरा बरं का, इथनं अवघड आहे जरा उतरायचं.
बघतो.
पाय घसरत घसरत खाली येऊन पुढं हात धरायला लागतात.
आह. पोच. एक फोटो काढ की असं कट करून काढ.
नाही, काढतो.
जगा हो मुंगळा केवढा आहे हो, तोंड वासूनच आलाय माझ्याकडं.
इथं एक पाय रील्स केली ती.
हा त्या कुठले त्या हे जे सांग पारी सांगा ना.
हम्म.
मग का आठवतं लगेच तीच रील असं असणार.
इथं केली ती.
झाला आंबा काढून जवळजवळ पन्नास एक आंबा काढला.
ते आंबा असं पडतात बघ खाली, त्यामुळे तुला सारखं बारामतीहून ये म्हणत असतो न्यायला, तू काय महिना महिना येत नाही.
हम्म. त्यामुळेच म्हणलं मी आधी नुकसान करतोय आपण. नुकसान करून नाही, पाप आहे नुकसान करणं. कोणाच्या तरी मुखात जातात. कोणाच्या जातात मुखात?
तू <laughs>
माझ्या जातात ना, घरच्यांच्या जातात मुखात. मग किती पुण्याचं काम आहे सांग.
हाय हाय,
उलट तू ह्याच्या बदल्यात त्यानं जायचं डिझेल द्यायला पाहिजे.
खरं आहे तुझं, खरं आहे, <laughs> खरं आहे तुझं.
<laughs> लय माणसं शिव्या घालत असतात.